चेस चेस खेळत आहे काय? अरे वा, खेळता येतं का तुम्हाला? शीतल, शीतल, माऊली कुठे गेला?
काय हो? अहो माऊलीला गावात पाठवले.
कशाला?
या पोरींना नाही ना ज्यूस प्यायचं होतं आपल्या सायखेड्यातलं अंबिका ज्यूस मधलं, त्याला आणायला पाठवलं.
हा का?
म्हणलं जाय पटकन घेऊन ये आईस्क्रीम आणि ज्यूस.
आणायला पाठवलंय का?
हम्म.
ते शाळेला तर काही घासही टाकेल नाही अजून.
टाकला ते शेळीची जात लुबारी राहती, खाऊन घेतला सगळा.
पाणी पाजेल दिसत नाही.
पाणी पाजले, घास पण टाकला होता. आता जेवण झालं आमचं, हे पोरी बसल्या खेळत, म्हणलं थोड्या आणि परत घास कापून टाकू.
काय आणलं माऊ?
आईस्क्रीम.
चला ग पोरीन, माऊलीने ज्यूस आणला, चला.
अरे वा, चला या इकडे या.
लगेच मी खाऊ का?
हम्म.
आपण मी मी ना सायकल जोरात चालत तर लोक लय पाहत होते मला.
तुझ्याकडे पाहत होते?
हा.
एवढी जोरात नाही चालवायची सायकल.
पप्पा ऊन होत त्याच्यामुळं.
असं आहे का?
हा. तुला आईस्क्रीम खायची का ज्यूस प्यायचा आहे?
ज्यूस प्यायचा आहे.
मामा ज्यूस देतो बघ.
किती ज्यूस आणले?
एवढे आणले धर ग.
आम्हाला ज्यूस दिलाय, तुला काय आणलंय तू?
मला आईस्क्रीम आणली. आवक पाहिजे का? आवक आवक.
अरे वा, लय भारी आणली आईस्क्रीम.
खायची का तुम्हाला बी?
आता आम्ही ना ज्यूस पितो, तू आईस्क्रीम खाय.
हा. आता मग काय तोंड पाहत बसले, खाऊन दे ना आता ते.
आम्ही खात नाही आता, आम्ही पितो.
मम्मी मला फोडून दे ना.
आणि माऊली धर आता फोडली बाय, काय काय.
हा.